100, 125, 200 रुपये, 250, 300, 350 रुपये, 55, 60, 70, 80 रुपये.
मला त्यांना
हे करूया.
एसएम झाल्या.
एक मला कर चल.
एक एक सुनील मांडा, चला या मांडा.
माड चल.
शिवमार्क त्या 380 रुपये दे.
हा मांडले ना पाच.
10, 15, 20, 25, 30 रुपये, 35, 40, 41 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये मांडू.
याच्यात बघ सापड. हा देतो मला मका. चलतो मका आहेत ना, मका आहेत ना.
आहेत आहे. अरे मका राहिल्या. चला 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये KM मार्का.
एलके दोन आणि मी तीन रे. एलके दोन आणि मी तीन.
10, 20, 30, 40 किती आहे? निवड करा. ये हे नाही आलं पाहिजे. चला 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52 कापू नका. 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये. दोन याला मांड रे. 65 रुपये, 65 रुपये मांड रे. ओके मार्का.
कोण आहे दोनला? दोनला कोण आहे 65 मध्ये?
ठीक आहे, तीच मावली.
ए नाही रे.
सगळ्या किती या दोघांना पाच पाच घ्या ना.
चला, हे बोला किती पाहिजे तुम्हाला?
रे आम्हाला.
2 मिनिट थांबा. चला 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 101, 5, 10, 11 रुपये, 111, 12, 15 रुपये, 115 रुपये, 115 रुपये, 115 रुपये.
तमिळनाडूला गाडी भरतो आपण आज.
वाच म्हणला 115 रुपये.
कितीचं वक्कल आहे?
44 होतं त्यातलं आता काही 40 शिल्लक आहे. चला 115 रुपये, 115 रुपये, 3 वार 20 मांड रे याला.
हा, चला ओके.
सहा कर. दोन म्हण बाय.
येस म्हणलं 20 मांड.
ए पाच कर आपल्याला.
सहा कर, सहा.
ही पाटेला का?
हे तुला किती सुनील भाऊ?
पाच कर पाच.
चला
नसतं त्याच्यात कर मग लागलं तर.
50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 101, 5, 10, 15 रुपये.
आणि 101.
हे चारशे बार काय शिल्लक गाव दोन.
हे तिच्यात आले का दोन? आहे आहे 20 20 25 येते.
घ्या ते. चला 115 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 3 वार मांड रे.
हे मांडू घे राहिले चार.
नको, बस झालं तेवढं.
चला 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 101, 5, 10, 15, 20 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 3 वार मांड रे.
घे लिंब फोड चल. लिंब ओतून बघून दे.
दोन तरी दे हिला मग बाईला शारदा बाई.
हे आई तुला किती करू गोळे?
दोन जो ते कोळी नाही ओतायला.
कोळी कोळी. चला 100, 125, 150, 200 रुपये, 10, 15, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 300 रुपये.
लोंगी आहे का?
बघ यार का 351 रुपये, 351 रुपये,
बघून घ्या परत बघा.
एक एक करा.
55 रुपये, 60 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 1
वर एक आहे.
एक करा.
रुपये, 411 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 51 रुपये, 500 रुपये, 500 रुपये,
500 रुपये मांडा, 500.
एक एक चला.
501 रुपये, 501 रुपये.
एक एक
501, 2,
दोन करा त्याला.
11 कर.
11, 511, 3 वार घ्या त्यांना
करे मला.
काय मी बोललो, मला दिलं नाही तो.
वाट. चला 50 60 70 90 100 रुपये, 110 20 25 30 रुपये, 130 40 रुपये, 50 रुपये, 151 रुपये, 151 रुपये सुनील मार्का.
चला पुढं. 51 कर. एक कर मला चल.
दोनच एक बारीक मोठी
काय मांडले दोन?
151, एक त्यांना दे चल.
10 20 30 40 50 रुपये, 50 रुपये 3 वार मांड रे बाजा.
काय रे शेतकरी तू, त्यांच्या शेतकरी.
शेतकरी का?
हा 10 20 30 40 50 रुपये, 50 रुपये 3 वार. चला 50 60 70 90 100 रुपये, 110 20 रुपये, 21 रुपये, 121 रुपये 3 वार. 10 20 30 40 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये 3 वार. मांड रे.
हा
शिवता नाही, शिवता येत नाही.
वतायची ती शिवता येत नाही. चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगली ना मध्ये.
चला 100 125 200 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 51 रुपये 3 वार. दे रे. चला 10 20 30 40 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये 3 वार. 100 125 200 रुपये, 10 15 20 रुपये, 220 रुपये, 21 रुपये, 221 25 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 250 रुपये 3 वार. चला 100 110 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 130 40 रुपये, 140 रुपये, 140 नाही. चला 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 120 रुपये 3 वार. चला 100 125 रुपये, 200 250 300 रुपये, 350 रुपये, 350 रुपये 3 वार.
एक एक मान.
द्या. 100 125 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 351
51 कर सर.
क्या होतं उंडे का उंडे?
रुपये 3 वार. दे रे.
जाऊ दे सर, आता तुला घे.
उंडे उंडे व्यवस्थित ली.
चला 50 60 70 80 90 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 121 25 30 रुपये, 130 40 रुपये, 140 41 रुपये, 141 रुपये, 141 रुपये, 141 रुपये, 141 रुपये, 141 रुपये टी मार्का.
काय मांडली ती ही? काय मांडली? 311 ना? 300.
10 20 30 40 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये दुधी, 50 रुपये, 50 रुपये. बोलतो कोणाला?
अमर भाऊ आपलं हे चांगलं जमत नाही ना, चांगलं घ्या.
हे किती सुपर?
सुपर किती आहे दादा? या 16 घ्या.
चला 50 60 70 90 100 रुपये, 110 15 20 रुपये, 30 40 50 रुपये, 151 55 60 रुपये, 70 80 90 200 रुपये, 201 11 रुपये 3 वार.
पुढं मिरच्या नाही आपा.
मिरच्या आहे, मिरच्या तू.
पुढं मिरची आहे बघ. एक कर रे.
एक त्याला, एक त्याला. चला 10 15 20 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 35 रुपये, 40 रुपये. चालते का रे तुला सगळं? 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये 3 वार.
एकच घेतली ना तो?
दोन कर, दोन गेम, तीन तीन कर, तीन गेम, तीन एक.
चला 10 15 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये KM मार्का. काय करे 20 रुपये दालच्या. बोला मिरची किती येते या?
मांडली बोल सुनील भाऊ.
दोन आहेत.
600 मांडा चला.
दोन आहे. चला 600 700 800 रुपये, 11 51 900 रुपये, 900 रुपये, 911 रुपये, 51 रुपये, 951 रुपये, 55 रुपये, 955 रुपये, 955 60 रुपये, 960 रुपये, 960 रुपये तीन वार.
600. अवधूत. 960 रुपये. दोन्ही मांडा. पडला तुम्हाला.
100 रुपये, 101 5 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 125 रुपये. किती 5 रुपये किती आहे ते?
या 13 आहेत, 13 आहेत या.
चला बोला 125 रुपये, 30 रुपये, 131, 135 रुपये मांड रे. तिला 7 मान, 2 आरेफ मान. चल संपव आयुबच्या.
किती या?
10 15 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. बोलतो कोणला? 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये मान रे. यस VIP mark मान रे 25 ला. चला फिरू माझ्याकडे.
VIP मार्का.
चला 50 60 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये विठ्ठल मार्का दे रे यांना पण. चला 100 110 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 136 रुपये, 40 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये. 7 वकले फक्त. बोलतो कोणला?
हे नेमावश एवढं चांगले.
140 रुपये, 140 रुपये तीन वार. चला पाणी
कोणची? हे शेतकरी वेगळे, ती वेगळे. तुम्ही घेतली का? तुम्हाला पाहिजे का ती?
चला 50 60 70 रुपये, 75 80 90 100 रुपये, 101 5 रुपये, 105 रुपये, 10 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये मान सचिन मार्का.
नाही, त्या आज त्या दोनच आल्या.
चल 30 रुपये, 40 रुपये मान यस मार्का. चला 50, चला 50 60.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.